नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला नेहमी तीच पोळी भाजी वगैरे टिफिनला न्यायला कंटाळा येतो. तर आज मी अत्यंत चटपटीत आणि झटपट होणारी अशी रेसिपी आणलेली आहे, जी तुम्ही नाश्ता म्हणूनसुद्धा खाऊ शकता किंवा टिफिनलासुद्धा नेऊ शकता आणि अगदी झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला. म्हणजे मुलांना वगैरे टिफिनमध्ये द्यायचं झालं तर आपण ही झटपट बनवून देऊ शकतो. तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे, एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जाडा रवा घेतला तर तो मिक्सरला फिरवून घ्या. तर आता रवा आपला घेऊन झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे, त्याने आपल्या नाश्त्याला खूप छान टेस्ट येते. तर आता त्यासाठी आपल्याला इथे एक वाटीसाठी एक चमचा इतकं दही घ्यायचं आहे. तर एक छोटी वाटी इतकंच रवा घेतले. तर आता दही जे आहे आपलं ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी जे आहे आपलं ते आपल्याला थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. तर मी एक वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी आपल्याला आता इथे मी थोडं अर्धी वाटी इतकं आधी पाणी घेतलेलं आहे. तर एकूण याच्यासाठी पूर्ण आपली रेसिपीचं बॅटर तयार होईपर्यंत 1.5 वाटी इतकं पाणी लागणार आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने आपल्याला 1.5 वाटी इतकं इथे पाणी लागणार आहे. पण मी ते थोडं थोडं करून घेतलेलं आहे, म्हणजे एखाद्या जास्तसुद्धा झालं तर आपलं बॅटर पातळ होईल म्हणून थोडं थोडं करून घातलेलं आहे. 5 मिनटं बाजूला ठेवूयात. त्यासाठी इथे मी सिमला मिरची घेतलेली आहे, फरसबी घेतलेली आहे, कोबी, गाजर किसून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे तवा तापत ठेवलेला आहे, थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं चांगलं की आपल्या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर अजून तुम्ही भाज्या ॲड करू शकता. तर आपण या भाज्या ज्या आपल्या आहेत ना त्या थोड्या फ्राय करून घेतल्या ना की खूप छान टेस्ट येते आपल्या रेसिपीला, म्हणजे नाश्त्याला. तर इथे आपल्याला त्यांना 1-2 मिनटासाठीच फक्त परतून घ्यायचं आहे फास्ट गॅसवरती. आणि परतून घेतलं ना तर आपल्याला त्याच्या आहे ना जे आपलं पिझ्झा मिक्स असतं म्हणजे सीझनिंग असतं ना ते 1 चमचा घालायचं आहे. तर ते मी 1 चमचा घालून घेतलेलं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. जर ते नसेल आपल्याकडे तर काळी मिरी पावडर, चाट मसाला वगैरे घालून घ्यायचं, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. तर इथे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. भाज्या आपल्याला 1-2 मिनटासाठी परतून घेतल्या की मस्त अशा मऊ होतात आणि छान लागतात खूप त्याच्या नाश्त्यामध्ये आपल्या. तर इथे भाज्या परतून घेतल्यात, गॅस बंद करून घेऊयात. तर इथे आपलं बॅटरसुद्धा आता बघा 5 मिनटं झालेले आहेत आणि रवा जो आपला आहे तो मस्त असा फुलला गेलेला आहे. तर आपल्या ज्या भाज्या आहेत आपण परतून घेतलेल्या त्या काढून घेऊयात त्याच्यामध्ये.
तर इथे तुम्हाला अजून जर भाजी कोणती हवी असेल, वाटाणा वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता, कांदा वगैरे. तर इथे आता भाज्या घालून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्या भाज्या घालून घेतल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर जी आपण कापून घेतली होती ती सुद्धा घालून घेतली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मिक्स केल्यानंतर इथे आपलं बॅटर जे आहे ते अजून घट्टच आहे, तर आपल्याला इथे अजून थोडी पाण्याची गरज लागणार आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आहे, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही थोडी लाल मिरची घातली तरीसुद्धा चालेल, मिरची पावडर. तर इथे मी थोडीसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातले. आपलं जे सीझनिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मीठ आपल्याला आपल्या अंदाजानेच घालायचं आहे. आणि किंचित असं पाणी घातलेलं आहे, म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या बॅटरला मी एकूण 1.5 वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला जो नाश्ता आहे ना तो अगदी झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्याला बनवायला. तर अजून थोडीशी आपल्याला इथे पाण्याची गरज आहे, तर इथे अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आपलं जे बॅटर आहे ते जास्त घट्ट किंवा जास्त पातळसुद्धा नको, आपल्याला मीडियम पाहिजे, त्या अंदाजाने आपण पाणी घालून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. तर आता आपण तवा जो आहे तोच वापरणार आहोत, तर थोडं तेल घालून घेतलेलं आहे. आपण एकदाच तेल घालणार आहोत, नंतर आपण पुन्हा पुन्हा जेव्हा आपलं रेसिपी करून घेऊ म्हणजे आपला जो नाश्ता बनवणार तेव्हा तेलाचा वापर करणार नाही आहोत. हे जे आपण एकदा तेल घातले तेवढंच तेलामध्ये आपण संपूर्ण नाश्ता बनवणार आहोत. तर इथे आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, जसं आपल्याला साईज पाहिजे, छोटी मोठी त्या साईजप्रमाणे आपल्याला मस्त असा आपला नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. मुलं तर फार आवडीने खातात, सॉसबरोबर सुद्धा खूप भारी लागतो आपला नाश्ता, चटणीसोबत सुद्धा खूप छान लागतो किंवा तुम्ही नुसता जरी खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान लागतो आपला नाश्ता. तर आता इथे मी व्यवस्थित लावून घेतलेला आहे सगळीकडे. तर आता आपल्याला त्याच्यावरती आहे ना झाकण ठेवायचं आहे, 1 मिनिटासाठी स्लो गॅसवर झाकण ठेवायचं, म्हणजे चांगलं शिजलं जातं व्यवस्थित मस्त असं. तर आता 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढून घेऊयात, पलटी करून घेऊयात. छान असं बघा आपला नाश्ता तयार झालेला आहे, मस्त अशी त्याला वाफसुद्धा धरलेली आहे. तर पलटी करून आपल्याला सर्व बाजूने छान असं क्रिस्पी असं शेकवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती पहिलं शिजवून घ्यायचं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने ही झटपट अशी आपली रेसिपी करून बघा, खूप छान लागते, पटकन होते आणि सुट्टी वगैरे असेल अशा दिवशीसुद्धा तुम्ही नाश्ता करून मुलांना बनवून देऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये रोज मुलंसुद्धा पोळी भाजी वगैरे खाऊन कंटाळा करतात, तर आपण हे टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकतो. जर आपल्या टिफिनला वगैरे द्यायचं असेल तर मोठ्या साईजमध्ये आपण हे बनवता येतात. तर इथे बघा मस्त असा आपला नाश्ता तयार आहे, मी काढून घेते. त्याचबरोबर तुम्हाला मी इथे दाखवते सुद्धा आहे, मस्त असं दोन्ही बाजूनी छान असा रंग आलेला आहे.
छान असं क्रिस्पी झालेलं आहे. अशाच पद्धतीने सेम आपल्याला बाकीचंसुद्धा जे आपला नाश्ता आहे ते घालून घ्यायचं आहे. जसं आपल्याला जमेल त्याप्रमाणे घालायचं आहे. आपल्याला रोज कांदा पोहे, उपमा, शिरा वगैरे खाऊन कंटाळा आला असतो, तर अशा पद्धतीने आपण हा झटपट मस्त असा रव्याचा नाश्ता बनवू शकतो. खूप छान टेस्टी होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि सगळ्यांनाच आवडेल असं आहे. अशाच पद्धतीने आपला बाकीचा जो नाश्ता आहे तो सुद्धा आपला तयार करून घ्यायचा आहे. जर आपल्याला घाई वगैरे असेल अशा वेळी दोन्ही बाजूला दोन तवे ठेवूनसुद्धा आपण पटकन बनवू शकतो, म्हणजे जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट होतो. तर हे सुद्धा बघा मस्त असं एक बाजू चांगली वाफवून घेतलेली आहे, त्यांना पलटी करून घ्यायचं आहे आणि छान असं यांनासुद्धा खरपूस शेकवून घ्यायचं आहे. भरपूर भाज्यांनी युक्त असा पौष्टिक असा हा आपला नाश्ता खूप छान लागतो आणि गरम गरम तर खूपच भारी लागतो. तर हे सुद्धा इथे शेकवून झालेले आहेत, काढून घेऊयात. आणि मुलांना असं छोटं छोटं नाश्ताच करून द्या तर मुलांनासुद्धा फार आवडतं. तर इथे आपला असं पद्धतीने नाश्ता तयार आहे. छान अशी टिफिन रेसिपी तयार आहे. मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही सॉससोबतसुद्धा देऊ शकता टिफिनसाठी. बघा किती छान वाटते दिसायला, खायलासुद्धा तितकंच छान लागतं. हे टेस्टी आहे, हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हाला आजची आपली ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.